हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळ्या? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. तर बघा आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि इथं चालू आहे बघा चहा. मम्मीचं चहा प्यायचं चालू आहे आणि मी पण इथं चहा घेतलेला आहे असा. तर चहा प्यायचा आहे आणि इथं वाटाण्याच्या शेंगा पण मम्मी सोलायला लागल्या बघा. वाटाण्याची भाजी बनवणार आहेस काय?
नाही, तुरीच्या बियांची.
मग वाटाणा कशाला?
वाटाणा आणलाय ते सोलायला लागलं. सकाळी बनवायचं वाटाण्याचं.
हां हां. तर बघा आता आम्ही हा चहा पिऊन घेतो आणि
नाही, आज मी दोन भाज्या बनवणार आहे. थोडं वाटाण्याचं पण बनवायचं आहे भाजी आणि थोडी तुरीच्या बियांचं पण बनवायचं. आज दोन भाज्या. रोज आपल्या दोन भाज्या असतातच, आजच थोड्याच आहेत. पण आम्ही एकच भाजी दाखवतोय तुम्हाला, दोन भाज्या दाखवत नाही.
तर बघा आता आम्ही हा चहा पिऊन घेतो आणि नंतर पुढचा व्हिडिओ तुम्ही बघतच राहा. तर असंच व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आता काय बनवायला लागलास?
भात बनवते, जिरा राईस.
भात, जिरा राईस. काय टाकलंस? तेल.
ते
भात तर बनवला, आता काय बनवणार?
आता भाजी बनवूया की त्याला उकळी आल्यानंतर इकडं ठेवू आणि भाजी बनवून घेऊ. आणि आज मस्तपैकी मी ज्वारीची भाकरी बनवणार आहे बरं का. चपाती खाऊन खाऊन आलाय आज कंटाळा. अशा बिया सोलून घेतल्या.
एकदम ताज्या मनोडी येत नाही आता सारखी, कधी कधीच येते आधीमध्ये. मनू चालली बघा खान.
झाली काय बनवून आमटी?
हम्म.
मस्तच दिसायला लागल्या. अजून शिजायचे वाटतं. आता काय बनवणार?
आता आपण ज्वारीच्या पिठाची भाकरी मस्तपैकी बनवून घ्यायची.
भात शिजला असेल की ग?
नाही अजून थोडा कच्चा, थोडा शिजू. बघा अशी बघा अशी मस्त आपली तुरीच्या बियांची भाजी अशी बनली आहे. आणि तुम्ही पण कसं बनवताय ती पण नक्की सांगा. आम्ही तर अशा प्रकारे बनवतोय बघा. तर आता आपली भाजी तर तयार झाली आहे. आता आपण ज्वारीची भाकरी पण मस्तपैकी अशी बनवून घेणार आहे. फ्रेश एकदम ताजी कोथिंबीर पण टाकून घेऊ आपण. तर चला मैत्रिणींनो, आज आता आपण भाकरी बनवून घेऊया. किती भाकरी खाणार अमृता?
चार चार
हा बघा, मग ती चार भाकरी खाणार. चार भाकरी खाणार पुरगी आहे का?
मग किती खात्या?
आणि तू आज भाजी बनवली नाही. आमच्या अमृतान भाजी बनवली म्हणजे छान होत्या बरं का. सगळे किती जरी चपात्या बनवल्या तर सगळे खाऊन टाकतात पटपट पटपट.
काय नाही, सगळी म्हणतात तिखटच झाली तिखटच झाली म्हणतात मला.
तर आज हिनं काय स्वयंपाक केला नाही आणि मला सगळा स्वयंपाक करायला लावला. आता आज कोण जेवते की नाही काय माहिती आता.
मी भाजी बनवली की मला सगळे म्हणतात तिखट झाली तिखट झाली, लई चटणी घालत्या, म्हणून मी बनवलीच नाही. तू बारकी होतीस तेव्हा तुला भाकरी आवडत होती का?
होय, आम्ही भाकरी खायची बाई पहिले,
होय
आम्हाला आवडायची भाकरी. पहिला आमच्या आजी हातावरनं भाकरी थापून बनवायची, अशी परातीत नव्हती बनवत.
होय.
आणि दही दूध असायचं भरपूर, ताक असायचं.
हम्म.
आता नुसतं भाजी आणि चपाती, बिस्किट पाव असलं सगळं निघलंय.
मला तर लय आवडत्या भाकरी, मला तर लय आवडत्या.
हा मैत्रिणींनो, आमच्या आजी पहिलं की नाही हातावर थापून भाकरी बनवायची, पण ती आजी आता आज पंधरा दिवस झालं वारली. तुम्हाला सांगितलं असेल माझ्या मम्मीची मम्मी वारली म्हणून. तर तिच्यासारख्या भाकरी म्हणून बनवत नव्हतं, हातावर असं थापूनच भाकरी बनवायची. परातीत भाकरी थापतच नव्हती बिलकुल.
तुला येतात का?
आणि खायला पण खूप छान लागायची.
तुला येतात का हातावरच्या भाकरी?
मला नाही ते
काय बरं तुला का नाही येत?
नाही येत, मी कधी बनवलंच नाही. तुम्ही सांगा मैत्रिणी, मी जर हातावर भाकरी आता बनवल्या असत्या तर आता या माझ्या पोराने खाल्ली असत्या, नसत्या खाल्ल्या.
खाल्ले असते की, खाल्ले असते.
जाड असतात ना त्या भाकरी, जाड होतात भाकरी.
होय.
आणि ह्या थापून केलेल्या कशा पातळ असतात भाकरी.
आता आम्ही पण लागलोय सगळेजण जेवाय.
अजून वाढायला लागलेस की.
वाढायला लागलोय.
हम्म. आया.
तुरीच्या बियांची भाजी आणि वा वाटाण्यांची भाजी, दोन भाज्या बनवल्यात आणि ज्वारीची भाकरी.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, अजून काय
आणि काय आणि काय बनवलंय?
आता आणखीन दोन भाज्या बनवल्या, आणखीन काय बनवलं?
हम्म.
त्याच्यासोबत काय आहे? आणि
हम्म.
काकडी आहे, कांदा,
हम्म.
हं हं. आणि लोणचं.
तोंडी लावायला लोणचं आहे.
हम्म. लोणच्याची बरणी दाखवते आणून सगळी पाक सगळी. हम्म. आता काय करायचं? हो.
तर हे बघा, असा काय आजचा मेनू. तर कसा वाटला सांगा.
हे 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 काय करायचं आता?
अजून भात जे भात पण आहे.
हे माझ्यानं काय करायचं काय?
तर कसा वाटला आजचा मेनू सांगा नक्की कमेंटमध्ये आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
ती पार वर बायपास पर्यंत येते.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चल तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.
बाबा.